हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता इथं आलते मी भांड्याच्या दुकानात, जे की मला भांड्याची जाळी घ्यायची होती. खूप दिवस झालं मी म्हणत होती की घ्यायची अशी चौकोनमध्ये भांड्याची जाळी. माझ्याकडे आहे ती गोल आहे आणि खूप मोठी आहे आणि जागासुद्धा खूप लागते. आणि माझं तर किचन तुम्ही पाहिलंच असेल, जागा किती म्हणजे किचन किती छोटं आहे. म्हणून म्हटलं एक अशी चौकोनीमध्ये एक जाळी घ्यावी भांडी घास ठेवण्यासाठी, जेणेकरून ते किचनवरती सुद्धा बसेल भांडी घासून ठेवायला. तर चला तेच बघायला आले होते. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि काय काय होते ते हा ब्लॉगमध्ये नक्की शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला आता व्हिडिओला करते सुरुवात. तर कोणती जाळी घेतली हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतरच दाखवते. तर आता घरी आले, अगोदर जाळी धुतली. मला काही नवीन वस्तू आणली ना असं वाटतं कधी मी त्याला यूज करते काय, आणि सगळ्यांचंच असं असेल मला तर वाटतंय. तर घरी आले नंतर अगोदर दिवाबत्ती वगैरे केले आणि हे जाळी आधी धुवून ठेवली आणि नंतरच मग मी मगाशी जाताना भांडी घासलेली, तर तेच भांडी ह्याच्यामध्ये ठेवते. बघते मी कशी बसतेत, किती बसतेत आणि त्यासाठी. आणि छान वाटते ही जाळी, चौकोनी पण आहे आणि किचनवर बसून सुद्धा जाते. एका साईडला जर आपण भांडी घासून सकाळचं ठेवली तर ते नितळून सुद्धा जाते. मला काय करायला लागायचं, ती मोठी जाळी आहे ना ती किचनवर बसत नव्हती, मग त्याच्या खाली मी एक मोठी परात ठेवत होती आणि मग त्या परातीत पाणी साचून राहायचं, तर असं होत होतं. त्यासाठी ही जाळी घेतलेली आहे आणि अशी एका साईडला सुद्धा बसून जाते. बघत होते मी कशी बसते काय, तर अशी एका साईडला सुद्धा बसून जाते, जेणेकरून दिवसभर मला तिथं ठेवता येईल. आणि फ्रीजच्या जागे जिथं मी भांडी ठेवते तिथं फ्रीजला सुद्धा जागा होईल रिकामी, त्यासाठी ही जाळी घेतलेली आहे. तर चला आता पटपट असा स्वयंपाक आवरते. तर इथं काय झालं, सव्वा आठ झालेत आता आणि एकदम अचानक अन्वीच्या पप्पाचा फोन आला की गावाकडचे त्यांच्या मित्रांचे कोणतरी वडील तिघ चौघंजण आहेत. आणि मी असं निवांत बसलेले, कारण दोघापुरता स्वयंपाक करायला म्हटलं की नाही म्हटलं तर अर्धा तास खूप झाला, त्यासाठी असंच निवांत बसली. थोड्या वेळाने म्हटलं करता येईल आणि अचानक त्यांचा फोन आला आणि अशी माझी धावपळ झाली ना, ते नाही म्हटलं तर पाऊण तासात घरी येणार होते आणि मला काहीच सुचत नव्हतं, कारण मला सवय पण नाही एवढ्या माणसाची स्वयंपाक करायची. आणि कसं होतं, आपल्याला सवय असते एक दोघा दोघा तिघाची स्वयंपाक बनवायला, पण नाही म्हटलं तर पाच सहा जण सगळे मिळून होत होते. तर चला म्हटलं काय होईल ते होईल, कसं होईल ते होईल. तर आता इथं मी पीठ मळायला घेतलं आणि अचानक ठरलं, त्यामुळे मला दुकानातून जे काही नव्हतं सामान ते घेऊन यावं लागलं. त्याच्यातच वाजले साडेआठ आणि साडेआठ ते नऊ ह्या स्वय ह्या वेळात मला स्वयंपाक आवरायचा होता. तर त्यासाठी माझी खूप धावपळ चालली. आणि ह्या छोटंसं घमेला आहे, पाटी आहे ना, त्याच्यात मी कणिक मळते रोज. पण आता हे काय आज जास्त मळायची होती त्यामुळे ह्याच्यात काय बसतच नव्हतं नीट आणि सगळं पीठ खाली सांडत होतं. तर मग आता मोठी वरून छोटंसं घमेल, त्यापेक्षा मोठं घमेलं काढलं आणि त्यात पीठ मळायला घेते. आणि मला परातीत वगैरे पीठ मळता येत नाही, अशाच घमेल्यात मी पीठ मळते जेणेकरून खालीसुद्धा सांडत नाही. तर आज भोगी होती, पण आम्हाला एक वर्ष असा सण करायचं नाही, त्यामुळे मी खेंदाट भाकरी काही बनवली नव्हती. फक्त आता जे खण आणले ते आता मी पूजणार आहे उद्या सकाळच. आणि मग उद्या सकाळ घरीच ओवसणार आणि घरीच त्याची पूजा वगैरे करून जे काही खणामध्ये टाकतात वाण ते टाक टाकायला आणले मी, ते आता उद्या सकाळ मी पूजा करीन. तर चला आता पटपट असं चपात्या बनवून सॉरी पीठ मळून घेते आणि पीठ मळायला ठेवल्यानंतर बाकीचंसुद्धा आवरते. तर आज म्हटलं चपाती आणि बटाट्याची थोडीशी पातळ भाजी बनवावी आणि वरण भात आणि खीर. आणि तुम्ही बघू शकता किचनची काय हालत झाली आणि माझीसुद्धा हालत बेकार झाली, कारण कालच्या द पासून मला सर्दी वगैरे आणि डोके एवढं दुखतंय तरीसुद्धा हे क अचानक ठरलं, त्यामुळे मी नाहीतर सकाळ प दुपारपासून मी किंवा चार पाच वाजल्यापासून मी तयारी करून ठेवली असती, त्यामुळे एवढी धावपळ झाली नसते. तरी अचानक ठरल्यामुळे हे करावं लागते पटपट. तर चला आता भाजीसुद्धा शिजायला टाकली आणि एका साईडला कुकरमध्ये डाळ अगोदर टा शिजवून घेते आणि नंतर मग भात जास्त बनवायचा आहे, त्यामुळे डब्यामध्ये काय बसणार नाही, त्यासाठी म्हटलं आधी डाळ शिजवून घ्यावी आणि नंतर मग डाळ शिजल्यानंतर भात शिजवायला म्हणजे कुकरमध्येच टाकावं, जेणेकरून व्यवस्थित असा शिजला जाईल. तर चला आता ब बटाट्याची भाजीसुद्धा झाली आणि त्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट टाक टाकते. आणि मला काही स्वयंपाक एवढं फास्ट जमत नाही, तरीसुद्धा आज मी खूप फास्ट करण्याचा प्रयत्न केला आणि सगळं व्यवस्थित असं झालं. मला असं वाटत होतं होते की नाही तेवढ्या ह्याच्यात, पण केल्या केल्या होतच, कुठली पण गोष्ट केल्या होते ती मला आज ह्याच्या सु ह्याच्यातून सुद्धा समजलं. तर चला आता मी आता काय करते, खीर बनवायची आहे तर आधी मी जे शेवया आहेत ना ते तव्यामध्येच भाजून घेते आणि जे दुधाचं दुधाचं पातेलं आहे ना त्याच्यातच बनवून घेते, कारण आता दूधसुद्धा थोडं होतं आणि परत मी एक दुकानातून अर्धा लिटर दूध आणलं, त्यातच ते उत वतून घेणार, उकळून घेणार आणि नंतर मग ही जे शेवई भाजलेली आहे तव्यामध्ये ती टाकणार आहे. आणि शेवटी मग ड्रायफ्रूट्सचा त तडका म्हणजे तुपामध्ये भाजून त्यात डायरेक्ट टाकणार आहे, जेणेकरून पटपट होईल आणि सोपं पडेल. आणि जेव्हा स्वयंपाक जास्त करायचा म्हटलं ना तेव्हा असं वाटतं की आपल्याकडे तीन शेगडीचा गॅस असायला पाहिजे होता, कारण एका साईडला जरी भाजी वगैरे शिजत असले एका साईडला भात टाकता येतो, अजून एका साईडला असं म्हणजे असं वाटतं, पण रोज काही उपयोग होत नाही त्या तीन शेगडीचा. पण असं कधीतरी जास्त स्वयंपाक किंवा अचानक लवकर लवकर बनवायचं म्हटलं तर असं वाटतं. तर बघूया हळूहळू मी सगळं घेईन, कारण माझीसुद्धा एक इच्छा आहे तीन शेगडीचा गॅस घ्यायचा, बघूया. तर आता इथं मी काय केलं आहे, माझ्याकडं काय तसलं तडका देण्याचं हे भांडं नाही, तर ह्याच्यात मी एक माझ्याकडं मोठी हे आहे पळी आहे तीच मी यूज करते. तर त्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे आणि जे काही ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये टाकलेत, इलायची पूडसुद्धा टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने तडका दिला आहे. तर झालेले आहे आता खीर बनवून. तर आता थोड्या वेळ गरम होऊन देते आणि नंतर मग त्या साईडला चपातीसुद्धा लाटून घेते. तर आता फक्त मला भात शिजायला टाकायचा आहे. भात काय शेवटी टाकला तर होऊन जाईल आणि जे वरण सॉरी डाळ शिजलेले आहे त्याला तडका द्यायचा राहिला आहे. तर आता लगेच तडकासुद्धा देऊन टाकते आणि एका साईडला आता ती कढई ठेवते आणि कोथिंबीर टाकायची राहिलेली तीसुद्धा आता टाकून घेतली. बरं झालं लक्षात आलं. आणि कधी कधी घाई गडबडीत असं होतं. आज आता मी जेव्हा खीर बनवायला घेतली तेव्हा गॅस फुल होता, म्हटलं आधी दूध गरम करून घ्यावं आणि नंतर मग हे करावं, शेवई टाकावं. तर दूध वतू गेले, तर आता ते सगळं मला क्लीन करावं लागेल. पण आता काय नाही, स्वयंपाक सर्व स्वयंपाक झाल्यानंतरच मग ते किचन वाटा धुवूनच घ्यावं लागेल, त्याशिवाय त्याशिवाय पर्यायच नाही, कारण खूप हे झाले, दूध खालीपर्यंत गेलेलं आहे किचन वाट्या. तर चला आणि एका साईडला ठेवले मी भाजी वगैरे बनवून, कारण वरती ठेवायला सुद्धा जागा नाही आणि अन्वीचं सारखं ये जा चालू आहे किचनमध्ये. आणि खूप छान अन अन्वीने आज मला काम करू लागितलं. तिला बघा ना एवढा एवढा जीव आहे, तर मम्मी आपल्यात पाहुणे यायचेत ना, मग मी हे आवरू का, मम्मी ते आवरू का, आणि सर्व व्यवस्थित असं जिथल्या तिथं मलासुद्धा एवढं जमणार नाही तेवढं तिने आज केलं. तर खूप छान वाटलं. कसं एवढ्या एवढ्या लहानपणापासूनच सवय लागलेली चांगली आहे. तर चला आता भातसुद्धा शिजायला टाकते आणि नंतर मग वरणाला फोडणी देते आणि शेवटी मग चपात्या लाटून घेते. घरातलं सुद्धा प-, सर्व आवरले, आवरूनच गेलते मी खाली. खण वगैरे आणायचं म्हटलं आणि जाळीसुद्धा आणायची होती. खूप दिवस झाला आज उद्या आज उद्या चालले, तर म्हटलं आज घ्यावावी. तर बाकीचं काही दुसरं नाही काय घेतलं. तर चला पटपट असं आवरते आणि शेवटी आता चपात्या लाटून घेते. तर आता नऊ वाजलेत आणि फक्त आता चपात्या राहिलेत, तर निम्म्या होत आलेत, निम्म्या राहिलेत. तर इथं अन्वी व्हिडिओ शूट करत होती, तर किती छान असा शूट केलेला आहे बघा. एक स्टूल घेतला, स्टूलवरती चढली आणि व्हिडिओ शूट के करत होती. खूप छान मला मदत करते आणि खूप सपोर्ट करते. तर चला इथं चपात्या लाटून घेतले आणि आता प-, पटपट असं ते आले की लगेच जेवायला वाढते, कारण त्यांना भूकसुद्धा लागली असेल. तर आता वाजले दहा आणि सर्वांची जेवणं वगैरे झाली आणि मी सुद्धा जेवण घेतले, अन्वीला सुद्धा जेव घातलं. आधी ते सर्व जेंट्स लोक जेवण घेतले आणि नंतर मग आम्ही दोघी किचनमध्ये बसून जेवलो. तर आता भांडी खूप पडलेत, पण आता घासण्याशिवाय काय पर्याय नाही, कारण उद्या संक्रांत आहे. संक्रांतीसुद्धा उद्या पूजा वगैरे आवरावं लागेल. पुरणपोळी वगैरे नाही बनवणार तरीसुद्धा पूजा आहे ते. आणि भांडी ठेवली ना खूपच असं डोक्यावर कुणीतरी वजं ठेवल्याने वाटतं, त्यासाठी म्हटलं आता किती पण उशीर होऊ द्या, घासूनच घेते. तर चला आता भांडी वगैरे घासून घेते आणि जेवढी भांडी आहेत माझ्याकडे तेवढी भांडी आता घासायला पडलेत, कारण ट-, पाच सहा ताट, प-, परत वाट्या, डिशा, ग्लास हे सर्व भांडी पडलेले घासायला. तर चला आता पटपट अशी घासून घेते आणि नंतर मग तुम्हाला बोलते.
तर चला झालेलं आहे किचन क्लीन करून आणि तुम्ही बघू शकताय तेवढ्याशा जाळीत किती सारी भांडी बसलेत आणि मला वाटत नव्हती एवढी भांडी बसतील, पण खूप छान अशी म्हणजे खाली आधी मी छोट्या छोट्या वाट्या टाकल्या आणि नंतर मग वर मोठी भांडी ठेवलेत. आणि हे बघा जेव्हा दूध वतू गेलं तर तेव्हा ते एवढं काळं झालेलं आहे, ते आता मी पाण्यात भिजत घालणार आहे आणि त्याला सकाळीच घासणार आहे. तर किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला, जी साईडला भांडी आहे ते लावायचेत पण खूप आवाज येत होता आणि ते सगळे झोपलेत, त्यामुळे मी आता ती सकाळी भांडी लावणार आहे. तर चला I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.